काय झालं, पण तो महाराज आहे ना शेवटी. आपली घटना तयार झाल्यानंतर सुद्धा लोक असंच म्हणाले, महाराणी लिहिली घटना, ती नको आम्हाला. काय म्हणतो लक्षात घ्या, हे आम्हाला आता प्रिय झाले. आंबेडकरांच्या चळवळीतील लोक तिथं जाऊन बसले, म्हणजे बाकीचे तर वेडेच आहेत, त्यांना बाबासाहेबच माहित नाही, त्याच्यामुळे काय बोलावं. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या इंजिनियरला जेव्हा कळालं त्यांना की तो येणार नाही, तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, मी मंत्री आहे, पकडून आणेल. त्याला गेला, माफी मागितली आणि काम सुरू केलं. जेव्हा तो निवृत्त झाला पाटबंधारे खात्यातून, तेव्हा बाबासाहेब नव्हते. त्यावेळी त्यांनी सांगितलं, मी एका महापुरुषाबरोबर काम केलंय आणि माझा अनुभव खूप चांगला आहे. सुरुवातीला मी असं समजत होतो की माझ्याबरोबर कसं काम करू, पण एवढ्या मोठ्या विद्वान माणसाबरोबर काम करण्याची माझ्या आयुष्यातली संधी गेली असती, ती मला मिळाली आणि मी धन्य झालो. पंडित जवाहरलाल नेहरूंना एकदा बोलताना नेहरू म्हणाले की धरणं आजची तीर्थक्षेत्र आहेत आपली, त्या मंदिरात जाण्याची गरज नाही, हे तीर्थक्षेत्र आहे. त्यावेळेला याच इंजिनियरनं नेहरूंना धाडसानं सांगितलं, हे बाबासाहेबांचं म्हणणं होतं, तुमच्या नावावर नका करू. आणि नेहरूंनी हे मान्य केलं की बाबासाहेबांचंच म्हणणं होतं. आपण एक गोष्ट लक्षात घ्या की देशातली धरणं कशी बांधावीत आणि प्रत्येक नदीचं, हे जे सिंधूचं आता झालं ना पाणी अडवलं वगैरे, सिंधू घाटीच्या विकासाचा प्रकल्प कसा असावा याचा प्लॅन तयार आहे. बाबासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे प्लॅन जर सुरुवातीलाच राबवला असता तर फार वेगळं चित्र राहिलं असतं. अजूनही त्याचा विकास बाबासाहेबांच्या प्लॅन प्रमाणे झालेला नाही. बाबासाहेब नुसतं असे धरण बांधण करा सुरू असं नव्हतं, त्याची उद्दिष्ट ठरवत होते. या देशातल्या सगळ्या जलविकासाची उद्दिष्ट त्यांनी ठरवून दिलेली आहे, त्याची सगळी फाईल सापडली. या देशाचे पहिले ऊर्जा मंत्री बाबासाहेब आहेत. अहो, हे MSCB वगैरे नाव आहेत ना, ते त्यांनी दिलेले आहेत. आपण काहीच केलेलं नाही स्वातंत्र्यानंतर. राष्ट्र उभं करायचं तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला विचार करणं आवश्यक आहे, ते बाबासाहेबांनी केलं. म्हणून विजेचा वापर कसा करावा लागेल, वीज कशी निर्माण करावी लागेल, बाबासाहेबांचं म्हणणं होतं की स्वस्त पडेल अशी वीज निर्माण करा. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, पाणी कुठं द्यायला सांगितलं त्यांनी? घरात नाही सांगितलं, आधी शेतात सांगितलं.
शेतकऱ्यांचा विचार आधी आहे त्यांच्यासमोर, म्हणून पाणी शेतात जाऊ द्या, नंतर घरात जाऊ द्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नंतर करा. मोठमोठी धरणं उभा केली आणि शहरांना पाणी देण्यासाठीच त्याचा उपयोग सध्या चालू आहे. लोकसंख्या भरपूर वाढून गेली. आपण 175 वर्षामध्ये फक्त 100 कोटीनं लोकसंख्या वाढली. आपली तिकडं प्रगती आहे, इकडं काही नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर विजेच्या बाबतीत सांगतायत, गरीब माणसाला विदाऊट टॅक्स वीज द्या. आणि त्याची कारण सांगितली त्यांनी. गरीब घरातली बाई घासलेटचे दिवे वापरते, चूल पेटवण्यासाठी सुद्धा रॉकेल वापरते, घासलेट वापरते, आणि त्याची काजळी तो नाकातून आत जाते आणि त्या बाईला लवकर आजार सुरू होतात, आलेले त्यावर तत्परते. ते घडायचं नसेल तर तिला आधी फुकटात वीज द्या, कमी दरात वीज द्या, फुकटात कोणाला देऊ नका, पण शेतात वीज द्या, घरात वीज द्या. तुम्ही घरी गेल्यावर आज फक्त वीज बिल तपासून पहा. मी मराठीचा प्राध्यापक म्हणून रिटायर झालो, मलाही मराठीचे शब्द वापरण्याची हौस आहे. त्यातल्या कुठल्याही शब्दाचे अर्थ मला कळत नाही. वीज भार, वीज आकार. आता वीज भार आणि वीज आकार वेगवेगळं कसं काय? इंधन आकार, इंधन भार, अतिरिक्त भार कशाचा? अहो ते मूळ वीज बिलाच्या दुप्पट तिप्पट बिल येते आणि आपण शांतपणे ऐकतोय. आता तर मीटर तुमचं प्रीपेड येणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी विजेचा, पाण्याचा अत्यंत शांतपणे विचार करून प्लॅन केले. 4 वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकर फार कमी वेळा इकडे येतात, अधिक वेळा दिल्लीत आहेत, कारण सगळे प्लॅन करायचे. आणि 4-4, 5-5 दिवसामध्ये एका बैठकीत राज्यकर्त्याचं मन वळून त्यांनी केलं. बाबासाहेब आंबेडकर शेतकऱ्याच्या बद्दल, सामान्य माणसाच्या बाजूने सतत उभे राहिले आणि हा राष्ट्र उभारणीचा विचार होता. तो धरणांचा असो, विजेचा असो किंवा शेतीचा असो, हे फार महत्वाचं आहे. बराच वेळ घातलाय मी तुमचा याच्यामध्ये. दुसरीकडे वळूया. बाबासाहेब आंबेडकरांना परिवर्तनाच्या चळवळी महत्वाच्या वाटत. समाज बदलायचा असेल तर लोकांना सांगितलं पाहिजे. बाबासाहेब कुटुंब नियोजनावर बोलत होते. लग्नाच्या जोड्या कशा असाव्यात याच्याच लोकांमध्ये, पब्लिकमध्ये बोलत होते. मी खूप जोड्या पाहतो, नवरा कसा तरी दिसायला बाई चांगली दिसेल, हे जाहीर भाषणात जरा जोड्या नीट पाहून द्या. काही जण रोगट, दोनापैकी एक रोगट आणि एक कसा ते, असं नका करू. चांगला आनंदाने जगायचं असेल तर जरा नीट पाहून द्या. आणि बायांना सांगताना सांगितलं त्याने त्यावेळेला कधी 1930च्या आधी, दोन मुलाच्या मध्ये अंतर ठेवा आणि तिसऱ्या मुलासाठी नवऱ्याला नकार द्या. सांगा बस झालं, दोनच वाढवू. फार पिलावळ जन्माला घालू नका हे बाबासाहेब सांगणारा त्या काळातला एकमेव माणूस आहे, कारण त्याला माहिती आहे संख्येचा भार जास्त झाला तर देश प्रगती करू शकणार. परिवर्तनाच्या चळवळीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सत्यशोधक चळवळीला आपलं मानलं. महात्मा फुलेंची जी चळवळ होती, एका पत्रकाराने बाबासाहेबांना विचारलं, तुम्ही फार चांगलं काम करताय बाबासाहेबांना. पत्रकार आपलं तारीफ करून त्यांना प्रश्न विचारला, जाणारं काय, तुम्ही सत्यशोधकाच्या मार्गाने जाऊ नका, त्यांनी फार शिव्या दिले जाणार. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, सत्यशोधक चळवळ ही माझी मार्गदर्शक आहे, ती सद्धर्माची चळवळ आहे आणि म्हणून मी तिच्या सोबतच राहणार आहे. पत्रकारांना पुढे काहीच बोलता आलं नाही, कारण फुले माझे गुरु आहेत तेव्हा त्यांनी उभी केलेली चळवळ माझी आहे हे सांगणं आवश्यक होतं. त्यातल्या दिनकरराव जवळकर नावाच्या ग्रस्तानं काय बाबासाहेब आंबेडकर वकील होते हे आपण विसरूनच जातो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी म्हणायची सवय लागली, त्याच्यामुळे बॅरिस्टर आंबेडकर कोणी म्हणत नाही. अहो खूप खटले लढवले, त्यातले परिवर्तनाची चळवळी दलिताच्या बाहेरचे खटले, दोन खटल्याचा उल्लेख करतो आणि तोही थोडक्यात करतो, आपण समजून घ्या. दिनकरराव जवळकर हे फार आक्रमक सत्यशोधक होते.